नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. तर तुम्हा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमच्या सर्व इच्छा, आकांक्षा, स्वप्न आई भवानी लवकरात लवकर पूर्ण करू ही तिच्या चरणी प्रार्थना. तर तुमचं मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजही आपण सोपी सुंदर अशी Thipkyanchi Rangoli पाहणार आहोत. दीपावली विशेष अशी आपली ही आजची रांगोळी आहे. तर ही रांगोळी ही रांगोळी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपला व्हिडिओ जास्त मैत्रिणींसोबत शेअर करा. चॅनलवर प्रथमच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त तुमच्या फॅमिलीसोबत, नातेवाईकांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही सबस्क्राईब करायला सांगा. आणि या आजच्या रांगोळी ही आजची जी आहे आपली टिपक्यांची, ती अगदी सोपी आहे, फार अशी अवघड नाही, सुंदर आणि पटकन होणारी अशी ही रांगोळी आहे.
अगदी तुम्ही सहज काढू शकाल अशी आपली आजची ही रांगोळी आहे.
यामध्ये असं अवघड जास्त काही सुद्धा नाही आणि जास्त डोकं लावायची सुद्धा गरज नाही.
तर दररोज दुपारी 1:55ला आपला व्हिडिओ अपलोड होत असतो. थोडंसं कधी पुढे मागेही होईल, परंतु हा टाईम आपला ठरलेला आहे. तर यावेळी तुम्ही जरूर आपल्या चॅनलला भेट द्या. जरी तुम्हाला नोटिफिकेशन भेटत नसेल किंवा कधी काही प्रॉब्लेम असेल तर मिळत नसेल तर चॅनलला जाऊन चेक करत राहा किंवा तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा रांगोळीचे व्हिडिओ पाहत जा आणि रोज नवनवीन रांगोळ्या <coughs> काढा. आता दीपावलीचा सण म्हटल्यावर आपल्या दारात उठावदार रांगोळ्या हे आल्याच. आपल्या घरी नातेवाईकांची गर्दी असणार, शेजारी पाजारी फराळाला झालं तर आपले पाहुणे हे दररोज कोणी ना कोणी आपल्या घरी असणार. आणि दिवाळीचा सण हा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठीचा असतो. तर आपण या सणात दारासमोर, देवासमोर रांगोळ्या काढल्यास जे काही आपल्या घरातील विघ्न बाधा आहे ते, जी काही निगेटिव्हिटी आहे ती बाहेर निघून जाते आणि आपलं घरात प्रसन्न वातावरण राहतं. आणि रांगोळी ही सुंदर दारात असल्यास तुम्ही काढलेली रांगोळी पाहून सर्व तुमचं कौतुक हे करणारच. तर ही रांगोळी तुम्ही दारापुढे दिवाळीच्या सणामध्ये काढू शकता.
दिवाळीच्या सणात आपल्या यूट्यूब चॅनलला भेट देऊन नवनवीन रांगोळ्या काढायला तुम्ही शिकू शकता, जेणेकरून तुम्हालाही खूप प्रसन्न वाटेल आणि ह्या रांगोळ्या तुळशीपुढे, दारापुढे, अंगणात खूप मन प्रसन्न करणाऱ्या दिसतात. दररोज नवीन नवीन आणि सोप्या तसेच सकाळच्या काही गडबडीत पटकन होणाऱ्या सुद्धा रांगोळ्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहेत. खूप सोप्या 1 ते 2 मिनिटात होणाऱ्या अशा आपल्या रांगोळ्या असतात काही काही. आपल्या चॅनलवरती ज्या काही छोट्या छोट्या रांगोळ्या आहेत त्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि एकदा चॅनलवर व्हिजिट व्हिडिओला भेट द्या, तेथे तुम्हाला सर्वच छान छान रांगोळ्या पाहायला भेटतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या प्रकारे आपल्याला वरती कमळाच्या पाकळीमध्ये कलर भरून घ्यायचे आहेत. हा पिंक कलर या कमळामध्ये आपण काढलेल्या कमळामध्ये किती उठावदार दिसत आहे पहा. सुंदर असं कमळ तयार झालेलं आहे आपलं. तर आता आपण दिव्यांना पण कलर करून घेणार आहोत. याप्रमाणे आपण दिव्यांना, खालच्या दिव्यांना कलर करून घेतलेला आहे आणि दिव्यांमध्ये छोटी छोटी डिझाईन म्हणून छोटे छोटे असे कलरचेच फ्लावर्स आपण काढलेले आहेत. ह्या 2 ते 3च कलरमध्ये आपली ही रांगोळी किती उठावदार दिसत आहे पहा. तुम्हाला जर ही रांगोळी फक्त व्हाईट कलरमध्येच काढायची असेल तरीसुद्धा तुम्ही ही रांगोळी काढू शकता. आणि तुम्हाला या रांगोळीमध्ये तुम्हाला जे हवे आहेत कलर ते सुद्धा तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. माझ्याकडे जे सध्या अवेलेबल होते ते कलर मी या रांगोळीला वापरलेले आहेत. तर या ठिकाणी आपण हा जो कलर ब्राऊन कलर देऊन घेतलेला आहे त्या ठिकाणी थोडंसं खोडाचा आकार दिसावा याकरिता कडेने ग्रीन केलेला आहे. आणि हे जे काही मोर दिसत आहेत त्यांना ब्ल्यू कलर, जांभळा कलर दिलेला आहे.
तर अशा पद्धतीने आपली सुंदर अशी हे दिव्या दिव्यांची रांगोळी काढून झालेली आहे. मैत्रिणींनो, ही तुम्हाला रांगोळी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि ही रांगोळी दीपावलीमध्ये नक्की ट्राय करून बघा. सर्व पाहुणे रावळे तुमचं कौतुक करतील, यात काही वाद नाही. आणि अशाच नवनवीन रांगोळ्यांसाठी आपण पुढील भागात एकदा भेटूया. तोपर्यंत रांगोळी ट्राय करत राहा आणि आवडल्यावर लाईक शेअर करायला विसरू नका. परत एकदा तुम्हाला हॅप्पी दीपावली. धन्यवाद. Bye bye.